हॅलो एव्हरीवन, नमस्कार सर्वांना. बघा, ह्या वर्षी रक्षाबंधनाला तुम्ही आपल्या भावाला कोणत्या मुहूर्तावर राखी बांधायची जेणेकरून त्याला चांगलं दीर्घायुष्य प्राप्त होईल आणि त्याची प्रगतीच प्रगती होईल आणि तुमच्यासाठी सुद्धा खूप चांगलं असेल, असं काही मी ह्या व्हिडिओत सांगणार आहे. आणि कोणत्या कलरची राखी भावाला बांधल्याने त्याचं नशीब त्याच्याबरोबर साथ देणार आहे. नक्की व्हिडिओ शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तर चला जाणून घेऊया. 2025मध्ये रक्षाबंधन या सणासाठी शुभ मुहूर्त आहे 9 ऑगस्ट सकाळी सूर्योदयापासून तर दुपारपर्यंत साधारण 1:30 किंवा 2:30 या दरम्यान आहे. जेव्हा तुम्ही आपल्या भावाला राखी बांधतात त्यावेळेस भावाला सांगायचं की रुमालाने नाही तरी कशाने आपलं हे काय म्हणतात डोकं असतं ना ते झाकून घ्यायचं असतं, म्हणजे रुमाल डोक्यावर ठेवायचा नाही तर टोपी ठेवायची. व औक्षण करताना सुद्धा सगळ्यात आधी लाल कुंकू लावायचा, कुंकुवावर अक्षदा लावायच्या आणि डोक्यावर थोड्या अक्षदा टाकायच्या, म्हणजे तांदूळ टाकायचे. तांदूळ टाकणं हे खूप शुभ मानलं गेलेलं आहे. आणि जेव्हा आपला भाऊ आपल्याकडनं राखी बांधून घेत असतो ना तेव्हा त्याच्या हातात एक छोटंसं फूल नाहीतर थोडेसे अक्षदा किंवा पैसे अशा तिघांपैकी एक वस्तू हातात ठेवायची मुठीत. मग बहिणीला सांगायचं आता राखी बांध म्हणून. व ताईने सुद्धा तसंच करायचं आहे. आपल्या भावाच्या हातात 1 रुपयाचा सिक्का, तांदूळ किंवा फूल असं ठेवायचं आहे. मग त्याला राखी बांधायची आहे व त्यानंतर तुम्ही राखी बांधू शकतात. राखी बांधली गेल्यानंतर त्याला एखादी गोड वस्तू द्या तोंडात, पेढा असेल, बर्फी असेल, नाही तर काही मिठाई असेल ती त्याला प्रसाद म्हणून त्याच्या तोंडात द्या. व भावाने आपल्या बहिणीचा नक्की पाय पडला पाहिजे त्या दिवशी. व नंतर आपल्या उजव्या हाताकडून 7 वेळा आरतीचं ताट हे आपल्या भावाच्या डोक्यावरून खाली तळपायापर्यंत उतरवून घ्यायला पाहिजे. व आपल्या बहिणीला गिफ्ट देताना हा देखील विचार करा की सोनं द्या, चांदी द्या, पण मग शेवटी सोनं हे तुम्ही किती का देते, छोटं द्या अगर मोठं द्या, सोनं हे गरम वस्तू असते, त्यामुळे सतत परेशानीमध्ये आपली बहीण येऊ शकते. त्यामुळे सोनं दिलं नाही तरी चालेल, चांदीची तुम्ही एखादी वस्तू द्या. चांदी हे महालक्ष्मींना अतिप्रिय आहे, चांदी ही शांततेचं प्रतीक आहे आणि चांदीने अगदी शांततेत निरागस जीवन जगण्याची सुरुवात होते आणि भावा बहिणीमधलं प्रेम देखील वाढतं. त्यामुळे तुम्ही चांदीची वस्तू दिली तरी चालेल. त्यानंतर तुम्ही इच्छेप्रमाणे काय म्हणतात फुलाची नाही तर फुलाची पाकळी ताटात टाकू शकता. तिचं ताट असं रिकामं नाही जायला पाहिजे याची काळजी घ्या. भावांनी बहिणीच्या ताटात 100 रुपये, 50 रुपये, 500 रुपये जशी तुमची ऐपत असेल तसं तुम्ही टाकू शकतात, पण ताट रिकामं जायला नको याची काळजी घ्या. व बहिणीने आपल्या भावासाठी त्या दिवशी एक गोष्ट नक्कीच करायची आहे, ती म्हणजे आपली मोहरी असते ना, पिवळी मोहरी, ती आपल्या भावाच्या डोक्यावरून तळपायापर्यंत 7 वेळा पुढून उतरवायची आहे, 7 वेळा मागून उतरवायची आहे आणि न कोणाला काहीच न बोलता सरळ जायचं आहे बाहेर आणि घराच्या बाहेर फेकून द्यायची आहे. हे केल्याने अतिशुभ फळ हे भावाला मिळत असतं. वर्षभर तो आनंदी राहतो, त्याच्याकडे लक्ष्मीची कमतरता पडत नाही. जेव्हा बहीण दृष्ट काढते ना भावाची, तेव्हा त्याची लागलेली नजर लवकर उतरते. त्यामुळे बहिणीने जेव्हा पण आपण माहेरी गेलं ना त्यावेळेस आपल्या भावाच्या डोक्यावरून 7 वेळा पुढून मागून मोहरी घ्यायची आहे हातात आणि उतरवून बाहेर फेकून द्यायची आहे. आणि हो, असं म्हणतात रक्षाबंधनाच्या दिवशी जर तुम्ही तुमच्याकडे गंगाजल असेल ना तर तुम्ही ते गंगाजल भावाच्या पुढे मागे पूर्ण शरीरावर शिंपडू शकतात. याच्याने ना त्याचं निगेटिव्हिटी लागलेली राहते पाठीमागे, शरीरावर निगेटिव्ह ऊर्जा असते तर ती निघून जायला मदत होते. नाहीतर तुम्ही एक साधं पाणी घ्या, साध्या पाण्यामध्ये आपल्या म्हणजे ज्याच्यावर तुमची श्रद्धा आहे, गणपती असो किंवा शंकर भगवान असो, महादेव असो, कृष्ण असो, आपली कुलदेवी असो, त्यांचं नामस्मरण करायचं आहे आणि थोडीशी रक्षा भभूती ही पाण्यात टाकायची आहे आणि ती आपल्या भावाच्या डोक्यावर शिंपडवायची आहे आणि आपल्या पण डोक्यावर शिंपडवायची आहे. हे केल्याने उत्तम फळ आपल्याला वर्षभर मिळत राहतं आणि कुलदेवीची, आपल्या इष्टदेवतेची कृपासुद्धा आपल्यावर असते. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे जेव्हा तुम्ही भाऊला औक्षण करायला जातात ना तेव्हा नारळ हे श्रीफळ अवश्य घेऊन जा. आधी त्याला औक्षण कुंकू वगैरे अक्षदा टाकल्यानंतर त्याच्या हातात आधी श्रीफळ द्या व राखी बांधा. हे केल्याने अतिशुभ असतं. सर्व देवी देवतांचा आशीर्वाद हा आपल्या भावावर जातो. तर thank you. Video कसा वाटला नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ पुढे पाठवा, जेणेकरून आपल्या सर्व बहिणी भावांसाठी त्या दिवशी मोहरीचा उपाय करू शकतील, नारळ घेऊन जातील नाही का, कारण तो वर्षभर आनंदी राहील. Thank you.